शेतीत लावलेलं नगदी पीक असो वा पशुपालनामध्ये लावलेलं चारा पीक असो, या दोन्ही पिकांची ज्यावेळी आपण योग्य पद्धतीनं काळजी घेऊ, त्यांचं खत पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने करू, त्याचवेळी त्यातून आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळणार आहे. आता ही जी तुम्ही समोर पाहताय ही आपली सुबाबळ आहे. 2 वर्षापूर्वी लागवड केलेली सुबाबळ आहे. हे बंदिस्त शेळी पालनासाठी या चाऱ्याची आपण लागवड केलेली आहे. वृक्षवर्गीय चारा पीक आहे हे. तर आता जस्ट आपल्याला याला ह्युमिक ऍसिड आणि 12-61-0ची आळवणी द्यायची आहे. आता ती आळवणी आपल्याला का द्यायची आहे हे समजून पहिल्यांदा घ्या, कारण हे क्षेत्र आलं आपलं पाण्याचं. इथं पावसाळ्यामध्ये प्रचंड पाणी साठतं आणि ही जंगली झाड आहे, हवेतील बाष्प घेऊन जगणारं झाड आहे. तर याला जास्त पाणी सहन होत नाही किंवा सोसत नाही, त्यामुळे हे झाड मरतं. मरतं म्हणजे काय होतं, याची सगळी पाने झडतात आणि ह्या काट्या वाळायला लागतात. तर त्यासाठीच आपल्याला ह्युमिक ऍसिडची आळवणी घालायची आहे, जेणेकरून ह्युमिक ऍसिड काय करेल तर याच्या मेलेल्या मुळ्या जाग्या करेल आणि 12-61-0 फुटवा काढेल.